साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा पार्ट सुरू करण्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज आधीचे पार्ट ऐकून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इव्हन यासोबतच माझी दुसऱ्या एका चॅनलवर VAG ऑडिओजवर आणखी कथा आहेत, काही एक कंप्लीट आहे आणि एक चालू आहे, तर तीसुद्धा जमल्यास ऐकून आपल्या प्रतिक्रिया देत राहा. चला सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 35. कितीतरी वेळ गेला होता, दोघांच्याही लक्षात आलं नव्हतं. बहुतेक पाऊस सुरू झालेला आणि त्याचे काही थेंब दोघांच्या अंगावर आले आणि अंगावर शिरशिरी उठवून गेले. तसे एकमेकांच्या आणखी एकदा घट्ट आणि उबदार मिठीत जात ते भानावर आले. ती त्याच्या गळ्यात हात घालून घट्ट मिठीत मिटलेली. एवढ्यात आई त्या दोघांनाच शोधत येत असल्याचं श्रीला दिसलं. मुग्धा, मुग्धा सोड ना, तो तिला बाजूला करण्याचा प्रयत्न करत म्हणाला, पण ती त्याचं ऐकतच नव्हती. मुग्धा सोड ना अगं, आई येते, तो हळूच पुटपुटला. नाही, खोटं बोलतोय तू, म्हणत तिनं त्याला आणखीनच घट्ट पकडलं. अगं खरंच आलीये, वेटपट सोड, म्हणत त्याने जोर लावून तिचा हात बाजूला केला आणि तेव्हा कुठं ती बाजूला झाली. अरे इथं आहात होय, मी शोधते आपली सगळीकडे, किती वेळ झाला तुम्ही वर आहात, मग आले शोधायला. खाली येताय ना का इथेच बसणार आहात? आई त्या दोघांना हसत म्हणाली. हो आलोच आम्ही, तू हो ना पुढे, तो म्हणाला आणि ती फक्त हसली. लवकर या, खाली वाट पाहतायत सगळे, सर्वांना बोलायचे हा मुग्धाशी, म्हणत त्याची आई खाली निघून गेली आणि ती जाताच सॉरी, ती गिल्टी होत नजर चुकवत म्हणाली आणि त्याने तिला एकटक पाहत स्माईल करत मान हलवली. चल जाऊया खाली, म्हणत ती खाली जायला निघणार तर त्याने तिचा हात पकडला आणि तिला पुन्हा स्वतःकडे ओढलं. अजून बोललोच नाहीये तुझ्याशी, लगेच खाली कुठं निघालीयस? इतक्या जवळ आलेल्या तिच्या डोळ्यात पाहत तो म्हणाला. काय? पण आधी सांग, असं का केलंस तू? खोटं सांगितलंस प्राची आणि तुझ्याबद्दल, मला किती त्रास झालेला माहितीये? ती खाली पाहत म्हणाली. नाही, आणि मला नाही झाला का? वेदनं सांगितलं ना तुला सगळं, मग अजून याचं एक्सप्लेनेशन हवंय? वरून तेव्हा घरी आलेलास तर थांबलाही नव्हतास की बोललाही नव्हतास. ती रुसल्यासारखी तोंड बारीक करून बोलत होती आणि हे पाहून त्याच्या गालात स्माईल येत होती. तू तरी कुठे बोललीस? आणि त्या यशसोबत तेवढी चांगली मस्ती चाललेली ना तुझी?
तो करत होता मस्ती, मी नाही हा. आणि तुला माहीत होतं माझी पोस्टिंग पुण्यात झाली आहे, तरीही का नव्हता आलास मला भेटायला? एकदाही वाटलं नाही तुला मला येऊन भेटावं? आता ती त्याच्या खोल डोळ्यात पाहत विचारत म्हणाली, आलो होतो, आलो होतो मी तेव्हा, पण तू यशसोबत होतीस, मग मला वाटलं की तू मला विसरलीस. आता तो खाली पाहत म्हणाला, मी आणि तुला विसरेन कसं शक्य आहे श्रीराम? आणि यश आणि मी असं वाटलंच कसं तुला? हा तो मागे लागायचा माझ्या, पण मला नव्हतं ना कोणी आवडत तुझ्याशिवाय. मला काय माहीत आणि काय सांगावं कोणाचं. नवीन लोक भेटले की माणसं विसरतात जुन्या लोकांना. म्हटलं तसंच झालं असेल, म्हणून तर आठवणीने मला बर्थडे विश करायचीस हो ना? तो तिच्या चेहऱ्यावर उमटणारे भाव न्याहाळत बोलला. ते तेव्हा मी विसरले होते, अन मग मलाही असं वाटलं की तू प्राचीशी लग्न करून खुश असशील. तू खोटं बोलला होतास, पण मला तर खरंच वाटलेलं ना. आता ती पुन्हा खाली पाहत बोलली, सॉरी ना मुग्धा, पण मुग्धा माझं काम असं जोखमीचं होतं म्हणून तुला तुला खोटं बोललो यार. एकतर आधीच तू एकटी होतीस, मग तुला आपलं बनवून एकटं पाडणं खूप सोपं होतं ग माझ्यासाठी, पण अवघड होतं तुला एकटं लढायला शिकवणं. आणि खरं तर यात मला माझ्या मुग्धाला हरवण्याचेही चान्सेस होते, पण मी घेतली ही रिस्क. आणि तरीही एवढी मोठी रिस्क घेतलीस. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. म्हणूनच श्रीराम, तुला तो ईश्वरही एकटा ठेवू शकत नाही आणि मी तरी कशी ठेवेन? आता दोघंही एकमेकांच्या डोळ्यात पाहत बोलत होते. मुग्धा, माझ्याशी लग्न करशील? ती मान हलवत म्हणाली आणि त्याला पुन्हा घट्ट बिलगली. क्षणभर दोघंही पुन्हा एकमेकांच्या मिठीत हरवलेले. बरं चल, आता खाली जावं लागेल, नाहीतर सगळे वर येतील पाहायला, म्हणत तो साईडची आधाराची काठी उचलत तिला घेऊन खाली निघाला. पण तिनं त्याला थांबवलं. थांब ना श्री, काय झालं, काही राहिलं का? तो विचारत होता आणि ती मात्र त्याचा चेहरा निहाळत होती. हस ना थोडं. का? विचारत त्याच्या चेहऱ्यावर मात्र आपोआपच हसू उमटलं आणि त्याची खळी पडली, जी पाहताच तिच्या पोटात पुन्हा फुलपाखरं उडाली. तिने खळी पडणाऱ्या त्याच्या गालावर त्याला किस केलं आणि त्याच्याही पुढे जायला निघणार, पण त्याने तिचा हात पकडला. एक मिनिट, चल ना आता खाली. हे काय होतं आधी सांग.
काही नाही. नाही, तुला सांगावं तर लागेल, बोल आता पटकन, म्हणत त्याने पुन्हा तिला स्वतःकडे खेचलं आणि आता तिला हलताही येणार नाही असं घट्ट पकडलं. आता ती अगदीच त्याच्या समोर होती. तुझं हे निखळ हसणं आणि तुझी ही खळी हीच खूप मिस केली आहे मी श्रीराम, ती भिरभिरत्या नजरेने त्याला पाहत बोलली. मी पण तुला खूप मिस केलंय, एका अल्लड आणि वेड्या मुग्धाला. तो स्माईल करत तिला एकटक पाहत म्हणाला. अचानक एक क्षणाला भाऊक झालेले खळखळून हसले. चल जाऊ आता खाली, म्हणत तो हळूहळू चालत काठीचा आधार घेत निघाला. हो, सॉरी हा श्रीराम, मी विचार केला की तुला सरप्राईज द्यावं म्हणून मी अशी अचानक घरी आले. मी विसरले होते रे तुझ्या घरी एवढे लोक आहेत. किती प्रश्न विचारत होते मघाशी, बाप रे, मला काही सुचतच नव्हतं माहितीये, ती म्हणाली. तसा तो हसला. पण मला आवडलं तुझं हे सरप्राईज. आणि हो, आता मी आहे सोबत. मी सांगतो, तू फक्त भेटायला आली होतीस, लग्नाचं नंतर भेटल्यावर बघू. मी निघेन हा आता, मला खूप ऑकवर्ड वाटते सर्वांसमोर, मला सवय नाही आहे याची. पण सवय तर करावी लागेल ना आता. आणि मला नाही वाटत तुला लगेच सगळे सोडतील. ओ, ती बारीक तोंड करत आणि पुन्हा स्माईल करत म्हणाली. आणि मग पुन्हा कधी भेटशील अशी? भेटू ना लवकरच, ती म्हणाली. एव्हानात बोलत बोलत ते दोघंही खाली आले होते. खाली आल्यावर सर्वांचं लक्ष गेलं तर सगळेच दोघांना न्याहाळत होते, जणू त्यांची वाट ते केव्हाचे पाहत असतील. दोघांनाही हे पाहून ऑकवर्ड फील झालं. काय किती वेळ श्री, भेटून बोलायला गेला होतास की आणखी कशासाठी? श्रवण हसत म्हणाला आणि मुग्धाने मात्र मान खाली घातली. मग काय ठरलं, लग्न तर करणार आहात ना तुम्ही? आजीने विचारलं. हो आजी, पण आता काय आजच आणि आत्ताच करायचं का लग्न? श्रीराम म्हणाला. आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणत सगळेच हसू लागले. लाजलेल्या मुग्धाने केव्हाचं तोंडच वर काढलं नव्हतं. बस बस तू मुग्धा, ए बस ना तू, आमच्याकडे असंच चालतं, ये बस इथे, मिताली म्हणाली. अरे श्रीराम, आता तरी ओळख करून देणार आहेस का आमच्याशी? आई म्हणाली. हो हो, मुग्धा ही माझी आई, हे बाबा, हे आजोबा आहेत आणि ही आजी, हा श्रवणदादा माझा मोठा भाऊ आणि ही त्याची बायको मिताली वहिनी, आणि ही माझी सर्वात छोटी बहीण श्रुती, लग्न झालंय तिचंही. आणि विहान, अहो तो झोपलाय भाऊजी. हां, तो झोपलाय आतमध्ये, पण तो आमच्या घरातला सर्वात लहान आणि लाडका मेंबर, म्हणजे श्रवणदादा आणि मिताली वहिनीचा मुलगा. त्याला भेटवेल तुला नंतर. Okay, nice to meet you all. आम्हाला पण खूप छान वाटलं. पण आता सांग श्रीराम, कधी भेटवणार आहेस आम्हाला हिच्या घरच्यांशी? बाबा म्हणाले. हो अहो सांगतो बाबा, श्रीराम म्हणाला. सांगतो पण कधी? आता वेळ नाही हा लावायचा आहे श्रीराम. हो, आम्हाला हे शेवटचं लग्न अगदी धूमधडाक्यात करायचंय, सो हे लग्न मोठं होणार, आजी म्हणाली. हो, म्हणजे तुमच्या दोघांचं तसं काय ठरलं असेल तरीही आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. तुमचं कोणीही ऐकणार नाही, श्रवणदादा हसत म्हणाला आणि सगळेच हसू लागले. श्रीराम, आता मी निघते, वेळ होतोय, ती मध्येच म्हणाली. ए मुग्धा, थांब ना, लगेच काय निघालीस? अगं सांग ना जरा तुमच्या घरी कोण कोण असतं? श्रवण म्हणाला. माझी आई, मी आणि समरदादा एवढेच असतो आम्ही घरी. तो आर्मीमध्ये आहे. समर रे श्रवणदादा, माझा तो मित्र, श्रीराम म्हणाला. ओ अच्छा, ओके, त्याची बहीण आहे ही. बरं, त्याला आहे ना माहीत? मग त्याला कल्पना दे, आम्ही उद्याच तुमच्या घरी येतोय, बाबा म्हणाले. बाबा, अहो उद्याच काय लगेच म्हणताय? श्रीराम आश्चर्यचकित होत म्हणाला. तुला नाही यायचं तर तू नको येऊ, आम्ही जाणार, उद्याच करून टाकू बोलणी, म्हणजे तयारीला लागता येईल, आजी म्हणाली. हो, अगदी माझ्या मनातलं बोललात, आम्हाला तर मुग्धा पसंत आहे, आई म्हणाली. आणि मुग्धा आणि श्रीरामने एकमेकांकडे पाहिलं आणि लगेचच नजरही चुकवली. आता तर लग्नाचीही बोलणी लगेच सुरू होतील, म्हणजे लग्न करूनच हे लोक थांबतील असं एक क्षणाला वाटत होतं. या विचारानेच दोघांच्याही पोटात फुलपाखरं उडू लागलेली. घरचे इतकी घाई करतील असं त्याला वाटलंही नव्हतं. क्षणात सगळंच बदलू लागलं होतं. त्या दिवशी हो म्हणता म्हणता मुग्धाला काही लवकर सोडलंच नव्हतं श्रीरामच्या घरच्यांनी. गप्पा काही संपायचं नावच घेत नव्हत्या. तिला पुन्हा सगळं घर फिरून दाखवण्यात आलं. श्रीरामची रूमही दाखवण्यात आली. तिलाही एक आपलेपण वाटत होतं तिथं. सगळं काही सतत गमावत असताना एका श्रीराममुळे तिला किती काही मिळत होतं. आणि आता तर त्याच्यासोबतच त्याचं मोठं कुटुंबही मिळत होतं, जिथं फक्त आणि फक्त तिच्यावर प्रेमच करत होते ते सगळे लोक. तिला त्या क्षणाला स्वतःच्या नशिबाचाही इतका हेवा वाटत होता की बस. तिला जातानाही सगळेच गार्डनमध्ये सोडायला आले होते. ती कारमध्ये बसली आणि सर्वांकडे पाहत स्माईल आणि बाय केलं. सर्वात शेवटी श्रीराम दिसला, जो कायमस्वरूपी आणि लवकरच तिच्या आयुष्याचा भाग बनणार होता.
येते असं तिनं डोळ्यांनीच त्याला खुणावलं, जणू त्याचे डोळे तिला म्हणत होते तुझीच वाट पाहतोय. ती मनात नसताना तिथून नाईलाजाने जायला निघाली, कारण काही दिवसांनी आता तिला तिथंच यायचं जे होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. मुग्धाची आणि श्रीरामची पहिली भेट कशी वाटली हे आपल्या कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. पुढं काय होतंय, पुढं त्यांचं लग्न कसं होतंय हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.